लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. राज्यातील महिलांना आता दिलासा मिळणार आहे. लवकरच खुशखबर देखील मिळणार असून आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयांचे वितरण पाहायला मिळणार आहे. दोन महिन्याचे पैसे हे बहिणींच्या खात्यावरती दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्व काही अपडेट सविस्तर पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला आता दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत, अन्यथा पुन्हा तुम्हाला लाभ देखील मिळणे अवघड होऊ शकते. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. ए टू झेड सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळत नाहीत. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक क्रांतिकारी पाऊल उचललेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना ही पाहायला मिळत आहे. तर या योजनेचा आता हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे महिलांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबन, सामाजिक सुरक्षेसाठी आणि पोषण सुधारणेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण उपक्रम देखील ठरत आहे. या योजनेचा लाभ आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती झालेला आहे. सात हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम ही महिलांच्या खात्यावरती देण्यात आलेली असून आता लवकरच दोन महिन्याचे पैसे देखील वाटप पाहायला मिळत आहे. टप्प्याटप्प्यातील जिल्ह्यानुसार ही मदत आहे. आज काही जिल्ह्यात वाटप सुरू आहे तर उद्या काही जिल्ह्यामध्ये वाटप आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते जिल्हे देखील तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे लाभार्थी महिलांना दरमहा थेट त्यांच्या बँक खात्यात मिळणारी आर्थिक रक्कम जी आहे ती दिली जाते. सुरुवातीला दरमहा एक हजार पाचशे रुपये असलेली ही रक्कम आता वाढवून दोन हजार शंभर रुपयांपर्यंत करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त योजनेअंतर्गत तीन टप्प्यामध्ये विशेष आर्थिक लाभ देण्यात येतात. पहिल्या टप्प्यात तीन हजार रुपये, दुसऱ्या टप्प्यात चार हजार पाचशे रुपये आणि दिवाळी बोनस म्हणून तिसऱ्या टप्प्यात पाच हजार पाचशे रुपये ही रक्कम पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर या योजनेचा मोठा फायदा महिलांना होणार आहे. आता पाहूयात खुशखबर महिलांसाठी दिलासा देणारी. आता कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, कोणते जिल्हे त्यासाठी पात्र आता करण्यात आलेले असून वितरण कुठे सुरू आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामुळे दिलासा मिळणार आहे. आता योजनेची व्याप्ती पाहता महाराष्ट्रातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी ही योजना खुली आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट निकष देखील पाहणे गरजेचे आहेत. अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अनिवार्य आहे. सध्या जर पाहायला गेलं तर किंवा कुटुंबातील एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र ठरते. त्याचबरोबर वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे, ही देखील महत्त्वाची अट आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात डिजी डिजिटल युगाशी सुसंगत अशी योजना पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवली जात आहे. त्यातली त्यात एकनाथ शिंदे यांच्याकडून महत्त्वाची अपडेट दिलेली असून त्यांनी सांगितलेलं आहे की महिलांच्या खात्यामध्ये आता एक हजार न पाचशे हप्ता नव्हे तर दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यासाठी आता महिलांना दोन कागदपत्रे देखील लागणार आहेत. काहींना काय मागचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना देखील आता हप्ते मिळणार आहेत. सात हजार पाचशे रुपयांपर्यंतची रक्कम आहे. आता महिलांना तीन हजार रुपयांचा देखील लाभ होऊ शकतो. यामुळे काही ठिकाणी चांगलाच दिलासा मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर हे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू आहे. जसं की आता विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या या भागामध्ये टप्प्याटप्प्याने वितरण पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात आता लाडक्या बहिणींमुळे सरकारचा महाविजय झालेला आहे, म्हणजे महायुती विजयी पुन्हा एकदा झालेली असून त्यामुळे आता सरकारला देखील दिलासा मिळालेला आहे व सरकारकडून देखील आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्याचं काम हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर आपण पुढे जर पाहायला गेलं तर यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात समावेश असून एक हजार पाचशे रुपये असलेली रक्कम आता अतिरिक्त केलेली आहे, म्हणजेच की दोन हजार शंभर रुपये आता करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त आता योजनेअंतर्गत तीन टप्प्यामध्ये विशेष आर्थिक लाभ देण्यात येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. पहिला टप्पा तीन हजार रुपये, दुसरा टप्पा चार हजार पाचशे रुपये आणि तिसरा टप्पा पाच हजार पाचशे रुपये अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण याबाबतची पुढील माहिती पाहूयात. आता महत्त्वाची अपडेट म्हणजे प्रणालीद्वारे केली जात असल्याने लाभार्थी महिलेकडे डी बी टी सक्षम बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड मोबाईल क्रमांकासह लिंक असणे बंधनकारक आहे. या प्रणालीमुळे मध्यस्थांची गरज पडत नाही आणि भ्रष्टाचाराला देखील आळा बसतो. त्यामुळे ही अपडेट पाहायला मिळत आहे. तुम्हाला हे काम करणे गरजेचेच राहील. जर तुम्ही मोबाईल क्रमांकासह लिंक जर नसाल तर लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला थेट योजनेचा लाभ मिळू शकतो. जशी रक्कम तीन हजार रुपये दोन हजार रुपये दिली जाईल थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्याकरिता हे देखील करणे गरजेचे राहील. आतापर्यंत किती रक्कम तुमच्या खात्यात जमा झाली ते देखील कळवा. पुढील व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकून ठेवा. धन्यवाद.